आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी गावचे सुपुत्र I P S Suresh Raoji Savaleram Mengade यांची पोलीस उपमहानिरीक्षक डी I G पदावर नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्याकडे सिडको नवी मुंबईचे मुख्य दक्षता अधिकारी म्हणून जबाबदारी सोपविण्यात आली आहे. त्यांच्या या पदोन्नतीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून मेंगडेवाडी गावचे उद्योजक योगेश भाऊ मेंगडे मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. I P S Suresh Raoji Mengade यांनी आपल्या कार्यकाळात नवी मुंबई गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त म्हणून उत्कृष्ट सेवा बजावली आहे. त्यांच्या उल्लेखनीय व गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल दोन हजार वीस साली त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक हा देशातील सर्वोच्च पोलीस सन्मान प्रदान करण्यात आला. त्यांनी विविध गंभीर गुन्ह्यांचा यशस्वी तपास केला असून करोडो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यास यश मिळवले आहे. त्यांच्या अतिउत्कृष्ट तपास व कार्यक्षमतेची दखल घेत हा सन्मान त्यांना देण्यात आला. तसेच मेंगडे साहेब तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील दुष्काळी पोलीस प्रशिक्षण केंद्रात कार्यरत असताना त्यांनी पाण्याची कमतरता असतानाही आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने दोन हजार पाचशेपेक्षा अधिक वृक्षांची लागवड केली. त्यांचे हे श्रम वृक्ष संवर्धनासाठी आदर्श ठरले असून या केंद्राला दोन हजार तेरा साली वनश्री पुरस्कार मिळाला. आज या परिसरातील वृक्ष पंचवीस फूट उंच वाढले आहेत. सुरेशराव मेंगडे यांच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून त्यांची पोलीस उपमहानिरीक्षक डी I G म्हणून पदोन्नती करण्यात आली असून सिडको नवी मुंबईमध्ये मुख्य दक्षता अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या व्यापक अनुभवाचा लाभ सिडकोच्या कार्यप्रणालीत पारदर्शकता आणि कार्यक्षमतेसाठी निश्चितच होणार आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.